निवडणुकीमध्ये मतदान करून उपकाराची परतफेड करणं हे माझ्या तत्वात बसत नाही. मैत्री जपली त्याबद्दल धन्यवाद, पण मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही हे माझं वाक्य होतं. मतदान मी स्वतः तुम्हाला करणं किंवा आणखी कोणाचा प्रचार करणं आणि राणे साहेबांना मतं टाकणं हे कधीही माझ्या तोंडातून आलेलं नाही आणि येणार पण नाही. दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी आहे असं चुकीचं चित्र मीडियानं रंगवलं, त्यामुळे मला दुःख झालंय, असं स्पष्टीकरण गणपत कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिलंय.
आलात माझ्या घरी, जुनी मैत्री जपलीत त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. पण तुम्हाला विनम्रपणे तुम्हाला सांगतो की मी माझं मतदान तुम्हाला देणार नाही. याची पाहिजे तर कॅसेट तुम्हाला मिळेल ज्याने कोणी केली असेल, पण यूट्यूबला ही दाखवली असं मला कळलं. यूट्यूबला दाखवली की मी माझं हे वाक्य आहे, तुम्ही जरी आलात तरी मी मतदान करणार नाही. पण मला सांगायला खेद वाटतो की मीडियाने तेवढंच वाक्य बाजूला ठेवून दादा तुम्ही उभे राहा, मी तुमच्या पाठीशी ठामपणे आहे, असं जे चित्र रंगवलं गेलं त्यामुळे मला एवढं दुःख झालं की माझं एक राजकीय कारकीर्द परत काय माझा अंत होतोय की काय. परंतु तुम्ही विचार करा की सोमवारी या मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या 5 सभा झाल्या. त्या 5ही सभेला मी हजेरी लावलेली आहे. ओणीची एक सभा सोडून 4ही सभांमध्ये माझी भाषणं आहेत. आणि सेकंड डेला हे घडलं. जर मला जायचंच असतं किंवा त्यांना मदतच करायची असते तर ह्या 4 सभेंना मी हजेरीच लावली नसती.